गंगापूर:-देऱ्हळ येथील महिलांचा पाण्यासाठी आक्रोश. महिलांनी पाण्याचे भांडे आपटून केला प्रशासनाचा निषेध. गंगापूर तालुक्यातील देऱ्हळ दलित वस्तीमध्ये पाणी येत नसल्यामुळे महिलांनी पाण्याचे भांडे आपटून केला ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध. महिलांनी एकत्र येऊन हंडा मोर्चा काढला. मागील 3 वर्षापासून एका खाजगी विहिरीमधून दलित वस्तीमध्ये पाण्याची सोय केली जात आहे. सदरील ग्रामपंचायत हे पाणी का सोडत नाही? दलित वस्तीमध्ये बाकी सर्वांना पाण्याची कधी कमतरता भासत नाही, मग दलित वस्तीलाच का पाणी मिळत नाही असा खडा सवाल महिलांनी उपस्थित केला. धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती सध्या गावाची झाली असे सांगत महिलांनी पाण्याचे भांडे आपटून केला निषेध. ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर सोमासे स्वतःच्या खाजगी विहिरीतून 3 वर्षापासून दलित वस्तीसाठी पाणी देत आहेत, परंतु आज रोजी ग्रामपंचायतीला दलित वस्तीला पाणी द्या असा जाब विचारण्यासाठी गेले असता अरेतुरेची भाषा वापरण्यात आली. हे अशा प्रकारचे वर्तन योग्य आहे का असा जाब माजी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर माऊली सोमासे यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला केला आहे. पत्रकार ज्ञानेश्वर सोमासे, गंगापूर.
या गरीबालाच पाणी नाही ना.
नमस्कार, मी पत्रकार बापू सोमासे, RPS star news मध्ये आपण आलेलो आहे.
जसा टँकर बंद झाला तसं पाणी नाही आम्हाला.
गंगापूर तालुक्यामध्ये देरळ गावात आहे, तर आपण या पाण्याच्या समस्यांची माहिती घेऊ. बोला.
मी ज्ञानेश्वर विनायक सोमासे. मी काल ग्रामपंचायतला गेलो. एक 4-5 महिन्यापासून पाणी नाही दलित वस्तीला. मी त्यांना विचारणा करत गेलो, त्यांनी मला अरेतुऱ्याची भाषा केली तर तुला कोणी, मी माझ्या स्वतःच्या एरियाहून पाणी देत होतो दलित वस्तीला, तर त्यांनी सांगितलं तर तुला कोणी सांगितलं त्यांना पाणी द्यायचं? सरपंच आणि ग्रामसेवकने अशी भाषा केली माझ्यासोबत. तर त्यांना सांगितलं बा यांना पाणी कोण देणार आहे? आता हे वयस्कर म्हाताऱ्या या म्हातारी या ना, ह्या लोकांना पाणी कुठून आणायचं?
म्हातारीच्या म्हातारी
आजोबा एक कमऱ्यानं उभं नाही राहत
आता यांना एरीला वडायला जायची परिस्थिती घ्या, वयस्कर लोकांची एरीत पाणी वडायची.
म्हणून बसली.
किती महिन्यापासून आपल्या जिरा गावामध्ये पाणी नाही?
4 महिन्यापासून पाणी नाही.
कंबर दम मारीत नाही तिला.
आता ही म्हातारी एरीतून पाणी वडू शकते का? वडू शकते की ही म्हातारी? या चराटाना हे चराट आहे, यांना पाणी वडू शकते की म्हातारी? कस काय वडील?
तुम्ही सरपंच साहेबाला, ग्राम साहेबांना काही फोन केलता का?
त्यांना वारंवार कळवलं म्या, त्यांना वारंवार कळवलं.
हा.
ते काय सांगते तर मोटरीचाच झालं, पाईपाचंच झालं. आणि पाईप मोटरी कवर लोक सांगणार आहे तुम्ही आम्हाला? काहीतरी केलं पाहिजे ना तुम्ही. ह्या लोकांना कुठं जायचं पाण्याला? यांचे रोज भाग बोडा द्या, यांना 12 वाजता तर पाणी व्हावं लागतं. हे मजुरीवाले लोक आहे, दुपारच्या नंतर यांना एक पारगी लोक रोज द्या त्यामुळे.
बरं, आता तुम्ही सध्या पाणी कुठून आणता?
आम्ही पाणीच नाही आम्हाला, इकडून तिकडून पाणी आणतो आम्ही. पाणी आम्हाला पाणी पाणीच नाहीये.
हा. हा.
हा, तुम्ही सरपंच साहेबाला काही फोन केला का पाण्याविषयी काही?
आम्ही फोन केला होता सदस्याला, पण आम्हाला सदस्य डायरेक्ट म्हटले का तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही करू शकता, आमच्याकडून काही होत नाही. त्यामुळे आम्ही लोकांची इथं कामाला जाऊन पाणी आणायला तेव्हा लोक आम्हाला म्हणत्या तुम्ही जिथं कामाला जाताय तिथूनच पाणी भरा. त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट घरी राहावं लागतं. लोकांच्या विहिरीवर पण आम्हाला पाणी आणायला गेले ते पण आम्हाला तेच बोलतात. त्याच्यावर आम्ही काय करावं? आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. जरी आम्ही दलित वस्तीत असून मग आमच्याकडे कोणी आहे का नाही? सगळ्यांच्या पाणी प्रायव्हेट आहे. आम्ही कसं काय भरावं, कसं काय काय करावं, कुठं जावं आम्ही? आमचे म्हातारे कोतारे माणसं पडायला येतात तरी आम्ही त्यांच्या उठून आणून देतो पाणी. त्याच्यावर आम्ही काय करावं आता?
रात्रंदिवस पाणी
आणि आमच्या गावामध्ये धरण असून सुद्धा 3 खेड्यांना पाणी आणि आमच्या गावाला पाणी, आम्ही पाण्यावाचून वंचित आहे. आम्ही काय करावं याच्यासाठी? पण त्यामुळं कोणीतरी आमची रिक्स घ्यायलाच पाहिजे ना, काहीतरी बोलायलाच पाहिजे ना. आमच्यासाठी कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काय करावं? आम्ही डायरेक्ट गंगापूरला जातो, आम्हाला तिकडे पण जाऊ देत नाही. करावं तर काय करावं आम्ही मग?
पाणी नाही आमच्या गावात, काय करायचं? हंडा पण कुठून पाणी भरायचं?
बरोबर बरोबर.
कुठून पाणी आणायचं? नळाला पाणी नसलं ना, ग्रामपंचायत काही ध्यान देत नाही, काही नाही. टँकर बंद झाला जून पासून, तसं पाणी नाही आमच्या गावाला. म्हातारे कोतारे सगळे काम बुडून आम्ही घरी बसतो पाण्यासाठी. काय करायचं मग?
काय खावा आम्ही घरी बसून तरी काय खावा?
दलित वस्तीसाठी कोणीच मागं नाही, त्याच्या कोणीच ते लक्ष देत नाही त्याच्यावर. हा हा म्हणते, फोन केला का हा मोटर जळाली, मोटर वाढायला चला, पाईप फुटले, काय करायचं मग? रोजदार सुद्धा लाईट नाही. आमच्या दलित वस्तीचे लोक येत्या आणि मोटर वाढायला चला, जळाली, पाईप फुटला, हे कोण पाडतील त्याला पाईप? ग्रामपंचायतची काही आहे का नाही त्याला?
सदस्य काय म्हणते तुम्हाला पाण्याविषयी काही काही पाणी कधी
काहीच म्हणत नाही. तेव्हा ते मोटर वाढायला चला, लाईट नाही, वायर जळालं, पाईप फुटला. सदस्य फोन केला तर म्हणते तुम्ही जा, कुठं जायचं होतं.
काल आपल्या ग्रामसेवक
आम्ही त्यांना काही फोन नाही केला आता. ग्रामसेवकला आता नाही केला फोन. ग्रामसेवक कधी पाणी येतच नाही आमच्या गावात. कोणी ध्यानच देत नाही.
काय म्हणत, काय बोलते?
कोणी बघी सुद्धा नाही या गावाला, काही या गल्लीला येऊन पाठीमाग आहे का नाही, आहे का नाही हे लोक पाण्यासाठी.